बिबट्याची आवडती शिकार म्हणजे कुत्रा एका बिबट्यानं झडप टाकून कुत्र्याला पकडलं मात्र कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवून लावून स्वतःचा जीव वाचवला आणि बिबट्याला जवळीलच शेतामध्ये पळून जाण्यास भाग पाडलं हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला शिर्डी शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्कापाव साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मॅंगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता मनमाड रिंग रोड युनियन बँक समोर प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी